आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्यासोबत. उदय, अगदी 3 तास उरलेले असताना हा हाय व्होल्टेज ड्रामा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. राजकारणात स्वतः शिंदे गटातले आमदार त्यांना विनवणी करण्याचा प्रयत्न करतायत की त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी, मात्र नगर विकास खात्यावरती शिंदे ठाम आहेत असं कळतंय. काय त्याबद्दल एकूणच?
श्वेता, आपण पाहतोय की महायुतीच्या शपथविधीला अवघे काही तासांचा अवधी उरलेला आहे. मात्र असं असताना एक हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वर्षा निवासस्थानी आहेत. मात्र एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे गटनेते देखील आहे. त्यामुळे नवीन सरकारमध्ये म्हणजे महायुतीचा या नवीन सरकारचा जो शपथविधी सोहळा होणार आहे त्या शपथविधी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे शपथ घेणार का याबद्दल सस्पेन्स जो आहे तो अद्याप कायम असल्याचं चिन्ह जे आहे ते दिसून आलेलं आहे. कारण आता या क्षणाला वर्षा निवासस्थानी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी जे आहेत ते एकापाठोपाठ एक जमायला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील, हे सर्वजण वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आणि ते एकनाथ शिंदे यांची भेट घेत आहेत, त्यांच्यासमोर आग्रही भूमिका ठेवत आहेत की या नवीन सरकारमध्ये तुम्हीच या उपमुख्यमंत्री व्हायला पाहिजे शिवसेनेकडनं, शिवसेनेची गटनेते आहात तुम्ही, त्यामुळे आमची सर्वांची ही आग्रही भूमिका आहे की तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून या शपथविधी सोहळ्याला उपस्थित व्हावं आणि शपथ घ्यावी, तुम्ही शिवसेनेचे नेतृत्व करावं अशी यांची मागणी आहे. जर का एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होणार नसतील तर शिवसेनेचा इतर कोणताही आमदार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही. त्यानंतरही पुढे जाऊन काही आमदारांनी असंही सांगितलेलं आहे की आम्ही या नवीन सरकारमध्ये देखील आमचा सहभाग जो आहे मंत्रिमंडळामध्ये तो होणार की नाही याबद्दल देखील अद्याप आमचे जी आहे तयारी नसणार आहे. कारण जोपर्यंत एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही तोपर्यंत आम्ही कुठलंही पाऊल उचलणार नाही. आमच्या सर्वांचं एकच म्हणणं आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी आणि शिवसेनेचं या राज्य मंत्रिमंडळामध्ये नेतृत्व करावं अशी ठाम भूमिका जी आहे ते शिवसेनेच्या सर्व लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे नेमका काय निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. जे वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह पुढील काही वेळातच मुंबईत दाखल होत आहेत. ते सह्याद्री अतिथीगृह येथे दाखल झाल्यानंतर ही जी कोंडी निर्माण झालेली आहे ती कोंडी फुटू शकते अशी माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे पुढील जे एकूण काही मिनिटं जे आहेत, काही तास आहेत, 1-2 तास जे अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत महायुतीसाठी. एकनाथ शिंदे यांचा महायुतीच्या या नवीन सरकारमध्ये सहभाग असणार की नसणार, तो कशा प्रकारे असणार याची सगळी प्रश्न जी आहेत ती सोडवली जाणार आहे. जी माहिती मिळते त्यानुसार UD म्हणजे नगर विकास.
बरोबर, बिलकुल उदय, धन्यवाद या माहितीसाठी. आपण वेळोवेळी माहिती घेतच राहणार आहोत. तर शपथविधी पूर्वीच हा हाय व्होल्टेज ड्रामा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. एकनाथ शिंदेंच्या भूमिकेबाबत अजूनही सस्पेन्स आहे. उपमुख्यमंत्री पदाची ते शपथ घेणार की नाही आणि त्यांच्यावरतीच इतर आमदारांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे आणि त्यामुळेच शिंदे गटातले इतर आमदार त्यांची मनधरणी किंवा विनवणी त्यांना करण्याचं काम करतायत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील अशी प्रतिक्रिया संजय शिरसाटांनी दिली होती. मात्र जर शिंदे शपथ घेणार नसतील तर आम्हीही कोणतीही शपथ घेणार नाही असं उदय सामंतांनी सांगितलंय. ब्रेकनंतर स्वागत आणि मोठी बातमी, महायुतीच्या शपथविधीला अवघे काही तास उरलेत आणि राज्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही याबाबत अजूनही निश्चित झालं नसल्याचं समोर येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये गृह खात्यासाठी आग्रही असल्याची चर्चा होती. मग कालच या संदर्भात वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये पाऊण तास बैठक झाली. या बैठकीत गृह खात्यासंदर्भात चर्चा झाल्याचं कळलं. मात्र शपथविधीच्या दिवशीच आता एकनाथ शिंदेंच्या मनात नेमकं काय आहे याचा काही थांग पत्ता लागत नाहीये. अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्या सोबत. उदय, काय माहिती कळते?
पाठवतो.
उदय, आवाज येतोय? शपथविधीला अवघे काही तास शिल्लक असताना एकनाथ शिंदेंच्या मनात नेमकं काय याबाबत अजूनही काही स्पष्टता नाही. आता जी चर्चा चालू आहे ती नगरविकास खात्यासंदर्भात सुरू आहे. आता नगरविकास खात्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत आणि आता 3 तासच उरले शपथविधी सोहळ्याला, मात्र त्याआधीच हा हाय व्होल्टेज ड्रामा. उदय, काय आणखी माहिती मिळतेय?
महायुतीच्या नवीन सरकारचा शपथविधी सोहळा अवघ्या काही तासांवरती आलेला आहे. असं असतानाच एक हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो पडद्यामागे आपल्याला पाहायला मिळतो आहे. शिवसेनेचे गटनेते आणि विद्यमान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वर्षा निवासस्थानी आहेत. मात्र ते या नवीन सरकारमध्ये सहभागी होणार की नाही याबद्दलचा जो सस्पेन्स आहे तो अद्याप कायम असल्याचं दिसून येत आहे. कारण शिवसेनेचे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, खासदार असतील, आमदार असतील, इतर मुख्य पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, हे सर्वजण वर्षा निवासस्थानी दाखल झाले आणि ते एकनाथ शिंदे यांची मनधरणी करत असल्याची माहिती मिळते आहे. नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार आहेत, त्यांच्यासोबत 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. मात्र शिवसेनेकडनं त्यांचे गटनेते एकनाथ शिंदे हे खरंच शपथ घेणार का याबद्दल अजूनही स्पष्टता जी आहे ती आलेली नाही आहे. तशी अधिकृत माहिती जी आहे ती जाहीर करण्यात आलेली नाही आहे. एकनाथ शिंदे या संदर्भात कोणतीही भूमिका अद्याप त्यांनी जाहीर केली नाही. त्यांनी काहीशी एक शिवसेनेकडनं ताठर भूमिका जी आहे ती घेतली असल्याची आपल्याला माहिती मिळते. शिवसेनेच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. नगरविकास मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल आणि त्याचबरोबर इतरही अनेक काही महत्त्वाची खाती आहेत ती शिवसेनेला हवी आहेत. मात्र शिवसेनेकडनं अद्याप ज्या मागण्या आहेत त्याबद्दल कुठेही एक लवचिकता जी आहे ती आणण्यात आलेली नाही आहे. एक ताठर भूमिका जी आहे आक्रमकपणे शिवसेनेकडनं ठेवण्यात आलेली आहे.
बरं,
भाजप आता त्याला कसं उत्तर देतं हे पाहायला मिळत आहे का पाहावं लागेल. एक वरिष्ठ सूत्रांकडनं माहिती मिळते त्यानुसार पुढच्या काही वेळातच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईत दाखल होत आहेत. ते दाखल झाल्यानंतर थेट सह्याद्री अतिथीगृह येथे येणार आहे आणि त्यावेळेला महायुतीच्या गटनेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि या गटनेत्यांच्या बैठकीमध्ये आपण पाहू शकतो की महत्त्वाची निर्णय जे आहेत ते होण्याची शक्यता आहे आणि त्याच बैठकीमध्ये आपण पाहू शकतो की जे एकूण नाराजी आहे ती एकनाथ शिंदे यांची दूर होते का हे पाहावं लागेल.
हां, बिलकुल उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे आपण हे सगळे अपडेट घेतोय. काय हाय व्होल्टेज ड्रामा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेणार की नाही हे अजूनही निश्चित नाही. अवघे 3 तास उरलेले आहेत या महाशपथविधी सोहळ्याला. तयारी तर जय्यत झाली आहे, मात्र इथे एकनाथ शिंदे यांचं काही ठरत नाहीये. शिंदे गटातले आमदार देखील त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत. ते म्हणतायत आम्हाला विश्वास आहे की शिंदे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, मात्र तिकडे जर आमचे नेते शपथ घेणार नसतील तर आम्ही देखील घेणार नाही असं उदय सामंत यांनी देखील सांगितलंय. बघूयात पुढे काय काय होतं. या सगळ्याकडे आपलं लक्ष.